आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, आपलेच प्रतिबिंब पाहते रोज ती नव्याने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. रोज नव्या वाटा ऋते एक काटा, रोज नव्या वाटा ऋते एक काटा, नाही करत ती कुठेही बोभाटा, नाही करत ती कुठेही बोभाटा, रडत बसते. रडत ऐकलत का तुम्ही? मुळीच नाही. लढत असते ती भळभळत्या जखमानी, लढत असते ती भळभळत्या जखमानी, डोळ्यातल्या वेदना लपवते काजळाने. बस.